ह्या कडूचा एक कशाला फोन येतोय काय माहिती, सारखं चांगलीच जिरवते ह्याची आता. हॅलो,
हॅलो, कुठं आहे?
हां, मी सध्या मॉलमध्ये अमेरिकेच्या.
हं. तू तर बाबा बाबा कमून एवढं फी किती ग?
फी किती कुठं? खरंच मी मॉलमध्ये काय शॉपिंग करत आहे. ओ, ही साडी कितीची आहे? अच्छा, दीड करोड. दीड करोडची का? बरं बरं, दीड करोड समजलं का? दीड करोड रुपयाची साडी घ्यायली मी.
अगं कमून फी किती बरं तू?
फी किती कुठं? जे रिअल आहे तेच सांगते. फी किती आहे काय? तू काय मला बघायला आलास का मी कुठं आहे ती?
काल माझी बायको नाही का भेटली तुला?
हा, भेटली होती ना तिथं रोड साईडच्या दुकानामध्ये. तुझ्यासोबत लग्न केलं असतं तर मला बी त्या रोड साईडवरून साडी घ्यावा. तुझ्या लेकराला पॅन्टी घेत होती, रोडला नसतात का ते दुकानं, त्याच्यातून पन्नास रुपये म्हणत होता, वीस वीस वीसला द्या, वीसला द्या, वीसला द्या करीत होती. शेवटी पंचवीसला घेतली हलकटीने. मी उगं तिथून चक्कर मारायला गेले होते.
आणि त्या दुकानात दुकानात
मी मग जर तुझ्यासोबत लग्न केलं असतं का तर मला बी तसंच वीसची पन्नासची वस्तू वीसला घ्यावा लागली असती रोड साईडला. माझ्या पोराच्या चड्ड्या कुठून घेत होत माहिती का? अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान, चायना इकडून आहेत माझ्या पोराच्या चड्ड्या.
स्पेलिंग सांग, स्पेलिंग सांग बरं त्याचे. उगा आपलं फेकायचं. आणि त्या दुकानात काय करतोय तू साड्या दुकानात?
मी दुक साड्याच्या दुकानात मी माझ्या मेडला साडी घ्यायला गेलते, माझ्या नोकराणीला. आणि तिथं तुझी बायको साडी घेत होती.
असं आहे का?
संक्रांतीला तुझ्या बायकून कितीची साडी घेतली बघितलं ना म्या? सातशे रुपयाची, सातशे रुपयाची. मी घेतली सात लाखाची.
अगं ए ए येडी हळद, ए
ह्यो फरक आहे तुझ्यात आणि माझ्यात. मी जर तुझ्यासोबत लग्न केलं असतं का मला पण असंच राहावं लागलं असतं भिकाऱ्यासारखं.
ऐक ना, माझी बायको ती साड्या घ्यायला नव्हती आली.
हम्म हा,
माझ्या बायकोचं साड दुकान आहे ती साडीचं.
मग ती काय सातशे रुपयाचा काय सुरू होतं एका बाईसोबत?
ती डिस्काउंट दिली त्या बाईने तिला, बाईला तिनं.
अच्छा,
हां, तिचे तसले दोन शॉप आहेत. आलं का लक्षात?
हम्म हम्म हा, केलं असशील ना शॉपवाल्या बाईसोबत लग्न.
हां,
मग कुठून तुझं काय आहे त्याच्यामध्ये? अरे मी ती तुडवली ना बाबा, मी ती तुडवली. हो ना तिकडं. तू एक माझ्या मागच हिंड, नवरा आहे का दुश्मन आहे काय माहिती. हा बोल तू
काय बोलू मी? फी फी किती मरणा माहिती काही बी.
काय बोलू? हा, दु तुझं काय आहे का ते बिचारीचं दुकान असेल ना ते. तुझं काय आहे तुझं?
त्या साड्याच्या पाठीमागं ते मॉल दिसला का तुला?
हो, ते दिसला ना, गेले होते ना मी. त्याचं काय तिथं सफाई कामगार आहेस का तू?
हां, आणि तो मॉल माझा आहे.
हम्म. काय एवढं कधी सुधारलं तू?
हां, पहिलं सुधारलं होतं, फक्त मला तुझी परीक्षा घ्यायची होती. तू फक्त पैशाच्या मागं होतीस, प्रेमाच्या नाही, हे मला लक्षात आलं. आणि आता तू कुठेच माहिती का सध्या? तू सध्या आहेस तुझ्या माहेरी. नवऱ्याने तुला कालच हाणलंय आणि तू इकडं आलीस रुसून. खरं आहे खोटं आहे? मायापाशी बे- मला तर आत्ताच भेटला तो, चहा बी पाडला त्याला मी.
खेळायला काय झालंय?
काय झालं?
काही नाही.
रडते काय? हां
आमचे लय भांडणं झालेत, मला कुत्र्यासारखा मारितोय.
हां मग आणि मला जळविण्या
ते रुपयाचं काय कामधंदा करीत नाही, नुसता माझ्या सर माझ्या माग माग हिंडतोय. मी सासरी गेले की सासरी येतोय, माहेरी गेले की माहेरी येतोय नुसता.
आणि मला मला जळविण्यासाठी म्हणत होती ना तू सगळं. बरं चल, मला काम नाही, ठेवू का? बाय.
तू मला पैसे दे की थोडे, दोन तीन हजार, साडी घ्यायची.
अरे ये हा, जा माझ्या दुकानात जा, माझ्या बायकोला सांग, सांगतो मी तिला फोन लावून. घे मस्त साडी, ठेव.
लग्न केलं असतं ह्याच्यासोबत तर परवडलं असतं, उगाच एवढा ॲटिट्यूड दाखवला.